श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला या उखाण्याच्या व्हिडिओमध्ये बघा आज तुम्हाला खास नवीन नवरीसाठी स्पेशल बारा उखाणे आज मी घेऊन आलेली आहे. तर हे उखाणे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा आणि येत्या वटपौर्णिमेला यातील एकतरी उखाणा नक्कीच घ्या. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, टिंबटिंबरावांचं नाव घेते सारेजण बसा. माहेर तसं सासर नातेसंबंधही जुने, माहेर तसं सासर नातेसंबंधही जुने, टिंबटिंबराव आहेत सोबत मग मला कशाचे उणे. जन्म दिला मातेनं पालन केलं पित्यानं, जन्म दिला मातेनं पालन केलं पित्यानं, टिंबटिंबरावांचं नाव घेते पत्नी या नात्यानं. पंचपक्वान्नाच्या ताटात वाढले लाडू पेढे, पंचपक्वान्नाच्या ताटात वाढले लाडू पेढे, टिंबटिंबरावांचं नाव घेताना, टिंबटिंबरावांचं नाव घेताना आढेवेढे कशाला. मोह नाही माया नाही नाही मत्सर हेवा, मोह नाही माया नाही नाही मत्सर हेवा, टिंबटिंबरावांचं नाव घेते नीट लक्ष ठेवा. मंदिराचे वैभव परमेश्वराची मूर्ती, मंदिराचे वैभव परमेश्वराची मूर्ती, टिंबटिंबरावांचं नाव घेऊन करते इच्छापूर्ती.